हॅलो फ्रेंड, मित्रांनो, railway ALPबद्दल 4 ते 5 प्रश्न मुलं नेहमी विचारत आहेत. त्या प्रश्नांचे आज आपण उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. ठीक आहे. पहिला प्रश्न मुलं विचारत असतात की railway ALP CBT 1चा result कधी लागेल? हा प्रश्न प्रत्येकाचा आहे. ठीक आहे. तर 10 जानेवारीच्या आत किंवा 10 जानेवारीपर्यंत railway ALP CBT 1चा result लागेल. ठीक आहे. म्हणजे आता फक्त किती 6 ते 7 दिवस वाट बघायची आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की 8, 9 किंवा 10 जानेवारीला लागेल. आज लागू शकतो, उद्या लागू शकतो, पण 10 जानेवारीच्या पुढे जाणार नाही CBT 1चा रिझल्ट. ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी, रिझल्ट जरी नाही लागला तरी तुम्हाला अपडेट तर नक्की भेटेल. ठीक आहे. कारण तुम्ही जे फर्स्ट आन्सर की आली होती त्यानंतर तुम्ही जे प्रश्न त्यांनी चुकीचे दिलेले आहेत, बरोबर, ऑप्शन चुकी, उत्तर जे चुकीचे दिलेले आहेत त्याबद्दल जे तुम्ही ईमेल केले असतील वगैरे, याचं तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी 10 जानेवारीपर्यंत अपडेट बघायला भेटेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे railway CBT 2 exam कधी होईल ALPची. ठीक आहे. railway ALP CBT 2ची exam कधी होईल हा प्रश्न पण बऱ्याच मुलांना विचारला जात आहे. तर ते एक्झाम तुमची फेब्रुवारीमध्ये होईल. आता फेब्रुवारीमध्ये कधी होईल, स्टार्टिंग की मिड की एंड, हे मात्र परफेक्ट सांगू शकत नाही, कारण मी माहिती देताना खूप विचार करून देतो. एखाद्या गोष्टीची माहिती मी देतच नाही जर मला वाटलं तर कन्फ्युजन, कारण माहिती देताना पूर्णपणे माहीत असल्याशिवाय सांगू नये. ठीक आहे. त्यामुळे उगाच तुम्हाला फेब्रुवारी 5ला 5पर्यंत एक्झाम होईल, 10पर्यंत होईल असं सांगण्यात काही अर्थ नाही. फेब्रुवारी महिन्यात तुमची CBT 2ची एक्झाम असेल एवढं मी सांगू शकतो. ठीक आहे. आणि रिझल्टची अपडेट किंवा काहीतरी ALPची अपडेट 10 जानेवारीपर्यंत तुमच्यापर्यंत येईल. ठीक आहे. तिसरा प्रश्न मुलांचा असतो तो म्हणजे अभ्यास सुरू करू की नको. मार्क सांगितले जातात मुलांकडून, सर मला एवढे मार्क आहेत, तेवढे मार्क आहेत, अभ्यास सुरू करू की नको सर. तर मी एक कट ऑफ पहिलाच सांगितलं होता ALPचा, बरोबर. त्यामध्ये जवळपास सांगितलं होतं की आत्ता मी सांगत आहे, परत एकदा ऐका. ओपन OBC जर 35च्या वरती मार्क असतील 75 पैकी तर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे. सध्या तरी अभ्यासाला सुरुवात करा. एक 8 दिवसात तुमचा रिझल्ट लागल्यानंतर अजून क्लिअर होईल. आणि SC ST 30च्या वरती मार्क असतील तरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे. कारण इथं एकाच 15 मुलं घेतली जातात CBT 2साठी, म्हणजे एका जागेसाठी 15 मुलं, बरोबर. त्यामुळे साहजिकच आहे की तुमचा कट ऑफ कमी असणार आहे. ठीक आहे. कारण 18 ते 19 हजार जागांसाठी 15 मुलं एका जागेसाठी म्हटलं तर 18 गुणिले 15 करा, 18,000 गुणिले 15 आणि किती येते बघा, तेवढी मुलं तुमची CBT 2साठी घेतली जाणार आहेत. ठीक आहे. आता चौथी गोष्ट, मुलं विचारतात की सर अभ्यास कसा करायचा. CBT 2ला सब्जेक्ट कोणते आहेत हे तुम्हाला माहीत आहे. पहिला सब्जेक्ट आहे गणित, दुसरा आहे बुद्धिमत्ता आणि तिसरा आहे बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग. ठीक आहे. आता इथं GK आणि करंट 10 मार्काला होतं अगोदर 2018ला जी वॅकन्सी निघाली होती ALPची, त्यामध्ये ते त्यांनी काढून टाकलेलं आहे CBT 2चं, बरोबर. नीट व्यवस्थित लक्ष द्या. म्हणजे आता 3 सब्जेक्ट तुम्हाला 100 मार्काला असणार आहे. मी ALP part एचं बोलत आहे. पार्ट बी जो आहे तो ट्रेडचा तुमचा, तो तुमच्या पद्धतीने 75 मार्काचा असेल. तो तुम्ही ज्या ज्या ट्रेडमधून फॉर्म भरणार आहे किंवा भरलाय त्या ट्रेडचा अभ्यास तुम्ही करणारच आहे, पण ते तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे पार्ट बी, बरोबर. तुमचं मेरिट जे लागणार आहे ते पार्ट एवर लागणार आहे CBT 2च्या, आणि पार्ट ए तुमचा आहे 100 मार्काला 90 मिनिट वेळ असणार आहे, बरोबर. तर त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग 3 विषय आहेत. ठीक आहे. आता त्याचं वेटेज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. गणित, बुद्धिमत्ता हे 25-25 किंवा 30-30 मार्काला असेल. आता हे किंवा का म्हणत आहे तर तुमचा 10 मार्काचा GK आणि करंट काढून टाकलेला आहे, तर ते 10 मार्काचं वेटेज तुम्हाला गणित बुद्धिमत्तेला देत आहेत की बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगला देत आहेत हे त्यांनी कन्फर्म सांगितलेलं नाही. त्यामुळे एक तर तुमची मार्किंग अशी असेल, गणित 30, बुद्धिमत्ता 30, किती झाले 60 मार्क, आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिकचे 40 मार्क, असे मिळून 100 मार्काचा पेपर असेल. आणि दुसरी असं असू शकतं की गणित 25, बुद्धिमत्ता 25, किती झाले 50, आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग 50, असा 100 मार्काचा असू शकतो. म्हणजे या दोन्हीपैकी एक प्रकारे तुमचा ALP CBT 2चा पार्ट एचा पेपर असू शकतो, बरोबर. गणित 30, बुद्धिमत्ता 30, 60 आणि बेसिक सायन्स इंजिनिअरिंग 40, 100 मार्क झाले. असा तर असू शकतो, किंवा गणित 25, बुद्धिमत्ता 25, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग 50, असा 100 मार्काचा असू शकतो. ठीक आहे. आता अभ्यास कसा करायचा? गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास तुम्ही CBT 1ला केलेलाच आहे, त्याचीच रिव्हिजन करा. त्याच ज्या नोट्स असतील तुम्ही जे वहीमध्ये लिहिले असतील त्याची रिव्हिजन करा आणि CBT 2चे जे क्वेश्चन पेपर आहेत पाठीमागचे ते सोडवा. याच्या व्यतिरिक्त गणित बुद्धिमत्तेसाठी काही करू नका, कारण गणित आणि बुद्धिमत्ता CBT 1चं जे आहे ते CBT 2ला आहे, हे परफेक्ट लक्षात घ्या तुम्ही.
अजून पण ऐकून घ्या, CBT 1चं जे गणित बुद्धिमत्ता होतं ते CBT 2ला आहे, वेगळं नाही, हे कन्फर्म लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त सराव CBT 1च्या ज्या क्वेश्चन पेपर आत्ता झालेत 15 क्वेश्चन पेपर, त्या क्वेश्चन पेपरचा ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकलेले आहेत. तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, त्यावरून टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला ALPच्या आत्ता ज्या झाल्या नोव्हेंबरमध्ये जी एक्झाम झाली त्या 15च्या 15 क्वेश्चन पेपर मराठीतून आपण मटेरियल मराठीतून प्रोव्हाइड करतोय, मराठीतून टाकलेले आहे टेलिग्राम चॅनलवर, त्या बघू शकता. ठीक आहे. त्या क्वेश्चन पेपर प्लस 2018ला जे ॲड होती ALPची, म्हणजे 2019ला CBT 2 झाली होती, त्या क्वेश्चन पेपर रेफर करा. आणि जे तुम्ही अगोदर ALP CBT 1साठी गणित बुद्धिमत्ता केलं होतं, ज्या नोट्स काढल्या होत्या त्या नोट्सची रिव्हिजन करा. बस गणित बुद्धिमत्तेसाठी एवढंच करा. बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, कारण तो आहे 40 ते 50 मार्कला. त्यामध्ये फिजिक्सचे 7 ते 8 टॉपिक आहेत. मी आपल्याच याच यूट्यूब चॅनलवर त्याचे बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगच्या 2 व्हिडिओ बनवलेत, सर्च करा जे जाऊन बघा, त्यामध्ये तुम्हाला सिलेबस सांगितला बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगचा, त्याचं मार्किंग वेटेज सांगितले, कुठला टॉपिक किती मार्काला येईल, त्यामध्ये पण 40 मार्कामध्ये पण हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे त्यामध्ये. तर ते व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला त्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, आपण बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्ससाठी मराठीतून बुक तयार करत आहोत. मी स्वतः त्याच्या पाठीमागं आहे, तयार करत आहे. एक 8 ते 10 दिवसामध्ये आपलं बुक पब्लिश होईल मराठीतून, कारण पेपर मराठीतून असेल, त्यामुळे तुम्ही 8 ते 10 दिवस फुल्ली गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करून घ्या. एकदा आपलं बुक आलं की ते पूर्ण व्यवस्थित करा आणि त्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पण सांगेल त्यामध्ये काय करायचं आहे, कुठला टॉपिक करायचा आहे, प्रश्न कसे येत आहेत बेसिक सायन्स इंजिनिअरिंगचे, हे पण मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे. अजून तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये मला विचारू शकता, कमेंट करून विचारा. आणि टेलिग्रामवर आपण क्वेश्चन पेपर वगैरे टाकलेत, जॉईन करायचा टेलिग्राम असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, जॉईन करू शकता. अजून तुम्हाला ALP CBT 2 किंवा ALP बद्दल काही जरी डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, मी त्याची उत्तरे देईन. ठीक आहे. Thank you friend.